नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपल्यासोबत आहेत मराठी पत्रकार संघाचे तालुकाध्यक्ष गुणवंत विरकरजी. विरकरजी, तुम्ही माननीय नवनिर्वाचित खासदार अशोकरावजी चव्हाण यांना जे निवेदन देण्यात आलेलं आहे पत्रकार बांधवांच्या माध्यमातून, त्यामागचा उद्देश काय होता आणि त्याच्या मागचे ध्येय धोरणं काय आहे?
अर्धापूर तालुक्याची निर्मिती होऊन आज 25 वर्ष होत आहे. 1999ला अर्धापूर तालुका झाला. तालुक्यातून बरेच पत्रकार अर्धापूर शहरात दररोज वृत्तसंकलनासाठी येतात. त्यांना बसण्यासाठी हक्काची शहरात कुठेही जागा नाही. ते शहरात आल्यानंतर बातम्या शासकीय कार्यालयात बसून करतात. त्यांना हक्काची जागा असावी यासाठी अर्धापूर तालुका पत्रकार संघाच्या वतीने माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांना काल एक निवेदन देण्यात आलं. त्यांना जागा व निधीची मागणी करण्यात आली. त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. तसंच अर्धापूरचे मुख्याधिकारी शैलेश फडसे यांना पण पत्रकार संघाच्या वतीने निवेदन देण्यात आलं आहे. त्यांच्याकडे पण जागेची मागणी केली आहे. पत्रकार संघ वेळोवेळी निवेदन देते आणि जागेची मागणी करते, पण आतापर्यंत कुणीही जागा उपलब्ध करून दिली नाही. यावेळेस सगळ्यांनी शब्द दिलेला आहे. येणाऱ्या काळात कळलंच आपल्याला काय होईल.
पण मग अर्धापूर मुख्याधिकारी अशी तुम्हाला परवानगी देतील असं आश्वासन आहे का?
मुख्य अधिकाऱ्याचं म्हणणं असं होतं की बा आता शासकीय जागा ही कुठल्याही संस्थेला शासकीय कामाशिवाय मिळत नाही. आम्ही म्हणलो बा ती जागा तुमच्या नगरपंचायतच्या नावची राहू द्या, फक्त पत्रकार भवनासाठी द्या, मालकी तुमची राहू द्या. ते हो म्हणले.
धन्यवाद. आपल्या मागण्या लवकरात लवकर मान्य व्हाव्या अशा Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला शुभेच्छा देतो.
यावेळेस
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.